गावठी हातभट्टीची दारू करणाऱ्या इसमावर छापा घालून त्यास अटक करून गावठी दारूची भट्टी उद्ध्वस्त करण्यास पेल्हार गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांचे सक्त आदेश झाले आहेत. त्या अनुषंगाने पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत डोंगरावर झाडाझुडपात बिलालपाडा, संतोष भवन, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे अवैधरित्या गावठी दारू तयार केली जात असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी स्वतः गुन्हे प्रकटीकरण पथकासह आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास डोंगरावर झाडाझुडपात बिलालपाडा, संतोष भवन, नालासोपारा पूर्व, वसई, जिल्हा पालघर येथे जाऊन सदर ठिकाणी छापा मारून तेथील अवैध गावठी दारू तयार करण्यासाठी तयार केलेले एक लाख छत्तीस हजार चारशे रुपये किमतीचे तीन हजार तीनशे लिटर मिश्रणयुक्त दुर्गंधी द्रव्य व बावीस प्लास्टिकचे बॅरल जागीच नष्ट करण्यात आले आहे. तसेच सहा हजार शंभर रुपये किमतीचे ॲल्युमिनियमचे दोन टोप व पत्र्याचा झारा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गावठी हातभट्टी चालविणारा आरोपी प्रदीप रामा शिंगडे, वय तीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास अटक करण्यात आली असून सदर बाबत पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन सहा सात ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारू बंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम सहा पाच ग प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, संजय मासाळ, मिथुन भोईर, निखिल मंडलिक, किरण आव्हाड, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.